श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव ग्रहांमधून गोचर संत गतीने करत असले तरी नक्षत्र परिवर्तन मात्र वेळोवेळी करत असतात. शनीच्या नक्षत्र परिवर्तनानुसार त्याचा प्रभावसुद्धा बदलत असतो. शनी महाराजांनी 12 मेला पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश केला आहे. शनीच्या या नक्षत्र परिवर्तनासह काही राशींवर शनीच्या ताम्रचरणाचा प्रभावसुद्धा असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनीची 4 प्रकारची पावले असतात. सुवर्ण, चांदी, ताम्र आणि लोखंड. यापैकी तांब्याच्या पायाचा प्रभाव हा अत्यंत शुभ मानला जातो. शनिदेव पुढील काही काळ 3 राशींच्या कुंडलीत तांब्याच्या पावलांनी भ्रमण करणार आहेत, ज्याने या राशींचे नशीब चमकणार आहे. धनदौलतीत वाढ होऊ शकते. पुढील नक्षत्र गोचर होईपर्यंत शनिदेव या नशीबवान राशींना भरभरून यश व धनलाभ देणार आहे. या भाग्यवान राशी कोणत्या आहे, चला पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. शनिदेव या नशीबवान राशींना भरभरून यश व धनलाभ देणार आहे. सर्वात पहिले आहे वृषभ राशी. शनिदेव तांब्याच्या पावलाने भ्रमण करताना वृषभ राशीला लाभ देणार आहे. या कालावधीत आपल्या व्यक्तिमत्वाला झळाळी मिळते. तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. ठरवलेल्या योजना पूर्ण होतील. करिअरमध्ये प्रगतीच्या पथावर काही पावले पुढे जाऊ शकाल. मागील काही कालावधीपासून जी कामे अडकून पडली होती ती पूर्ण होऊ शकतील.
व्यापारी वर्गाला विशेष धनलाभ होऊ शकेल. व्यवसायानिमित्त बाहेर गावाची फेरी होईल. नवीन लोकांशी ओळख होऊ शकते. वडिलांची साथ लाभेल. त्यानंतर आहे कन्या राशी. शनिदेव तांब्याच्या पावलाने चालताना कन्या राशीला फायदे अनुभवता येणार आहे. कोर्टाच्या खटल्यांमध्ये यश प्राप्त होऊ शकते. आपल्या शत्रूंवर मात करण्याची संधीही मिळू शकते. जे लोक नोकरीच्या शोधात असतील त्यांना रोजगाराच्या संधी मिळू शकतात. कामाच्या बाबत इच्छापूर्ती होऊ शकते. संतती सुख लाभू शकते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. दैनिक आर्थिक मिळकत वाढू शकते. त्यानंतर आहे कुंभ राशी. शनिदेवाचे ताम्रपावलाने चालणे कुंभ राशींसाठी अनुकूल सिद्ध होऊ शकते. आपला मान सन्मान वाढीस लागू शकतो. नशिबाची तारे चमकू शकते व वेळोवेळी नशिबाची भक्कम साथ लाभू शकते. नोकरदार मंडळींना पदोन्नतीची संधी मिळू शकते. तुम्ही ज्या कामासाठी मागील काही वर्ष काम करताय ती कामे पूर्ण होऊ शकतात. वैवाहिक आयुष्य सुखकर होऊ शकते. लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. व्यापाऱ्यांना पुढील काही महिने फायदा होऊ शकतो. तुमच्या माध्यमातून जोडीदाराची आर्थिक प्रगती होऊ शकते. ज्योतिषशास्त्रात शनी महाराज हे कलियुगातील कर्म व न्यायदेवता मानले जातात. याचा अर्थ असा की मानवाला त्याच्या कर्मानुरूप न्याय व शिक्षा देण्याचे काम शनी महाराज करतात. एखाद्या व्यक्तीला दुःखातून सावरण्यासाठी किंवा दुःख सहन करायला लावण्यासाठी शनीचे त्याच्या कुंडलीतील अस्तित्व खूप महत्त्वाचे ठरते. शनीचे एखाद्या राशीच्या गोचर कुंडलीत असणारे स्थान हे त्या राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात उलथापालथ घडवून आणते.
सामान्य मान्यतेनुसार शनीचा सहवास हा त्रासदायक मानला जात असला तरी काही राशींना मात्र शनीच्या प्रभावाने वेगाने प्रगती व लाभ अनुभवता येऊ शकतो. याचे एक कारण म्हणजे त्या व्यक्तीचे कर्म व दुसरे म्हणजे शनीचे स्वामित्व. असं म्हणतात की शनी स्वराशींना साडेसातीच्या कालावधीत फार क्लेशदायक अनुभव देत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार सध्या शनिदेव हे जानेवारी 2023 पासून मूळ त्रिकोण राशीत म्हणजेच कुंभेत स्थिर आहेत. तर येत्या नववर्षी म्हणजेच 2025मध्ये शनी महाराज हे मीन राशीत गोचर करणार आहेत. मीन ही गुरुग्रहाच्या स्वामित्वाची रास मानली जाते. 29 मार्च 2025ला शनीचे मीन राशीत गोचर होईल, तर 3 जून 2027पर्यंत शनी याच राशीत विराजमान असतील. या स्थानामुळे काही राशींना शनीच्या साडेसातीतून मोकळीक मिळणार आहे. शनी व गुरुच्या एकत्रित प्रभावामुळे या राशींना प्रचंड यश व धनलाभ होण्याची शक्यता आहे. एकूणच अच्छे दिन जगण्याची संधी शनी महाराज काही मंडळींना देणार आहे. या नशीबवान राशी कोणत्या, चला पाहूया. सिंह राशी. सिंह राशीसाठी शनीचे मीन राशीतील अस्तित्व हे लाभदायक सिद्ध होणार आहे. मागील काही वर्षांमध्ये आपल्या आयुष्यात आलेल्या अडचणी या शनीच्या गोचराने दूर होऊ शकतील. शनी जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील त्याचबरोबर तुम्हाला कामाची कोडी, प्रेमाची नाती सहज होताना दिसू लागतील. यश तुमच्या पायाशी लोटांगण घालत येईल. काही वेळा तुम्ही तुमच्याच यशाने व वैभवाने भारावून जाल. जगण्याची नवी उम्मीद व कामासाठी आवश्यक आत्मविश्वास घेऊन हे शनी गोचर तुमच्या राशीत प्रभावी असणार आहे. कामाच्या ठिकाणी एखादी मोठी जबाबदारी आपल्या हाती सोपवली जाईल. नाही म्हणणे टाळावे.
यामुळे आपल्याला करिअरमध्ये प्रगतीची शिडी चढता येईल. नव्या नोकरीच्या संधी चालून येतील. व्यवसायात आपले नशीब तपासून पाहू शकता. वैवाहिक जीवन सुखकर होईल. हुरळून जाणे मात्र नियंत्रणात ठेवावे लागेल. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीला सुद्धा शनीचे मीन राशीतील गोचर अनुकूल प्रभाव देतील. 2025 नंतर आपल्याला हळूहळू पूर्वकर्माची फळे प्राप्त होतील. जुन्या गुंतवणुकीचे परतावे मिळू शकतात. वाडवडिलांच्या संपत्तीतून लाभ संभवतो. इच्छापूर्तीची सुरुवात होईल. अध्यात्माच्या दिशेने वळाल. मंगलकार्यात सहभागी व्हाल. बेरोजगारांना नोकरीच्या संधी चालून येऊ शकतात. तुम्हाला काही आयुष्य बदलून टाकणारे निर्णय घ्यावे लागू शकतात. कामाच्या निमित्ताने वास्तव्याचे ठिकाण बदलू शकते. तुम्हाला विमान प्रवासाची संधी लाभेल. जोडीदाराच्या प्रेमाने भारावून जाल. शेअर बाजारातून प्रचंड धनलाभ संभवतो. त्यानंतर आहे मीन राशी. मीन राशीतच शनीचे गोचर होणार असल्याने या राशीतील ढय्या प्रभाव सुरू होणार आहे. शनी तुमच्या आयुष्याची गती वाढवतील व तुमच्या राशीचे स्वामी गुरुदेव तुम्हाला दिशा दाखवतील. योग्य दिशेत वेगाने पुढे गेल्यास मिळणारा प्रभाव हा नक्कीच लाभदायक असू शकतो. कित्येक वर्षापासून अडकून पडलेली कामे पूर्ण होऊ शकतील. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकाल. कला क्षेत्रातील जातकांना अधिक लाभ होऊ शकतो. खासगी आयुष्य काही दिवस थांबवून ठेवावे लागेल व त्याऐवजी कामावर सर्व शक्ती एकवटून लक्ष केंद्रित करावे लागेल. संभाषण कौशल्याच्या विकासावर भर द्या. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. त्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसांशी संपर्क जुळवून घ्यावे लागतील.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.